ऋतिक रोशन बॉलिवूडचा सुपरस्टार आहे. त्याचा अभिनय, त्याचा डान्स बॉलिवूडमध्ये सर्वोत्कृष्ट असून त्याचा हात धरणारा दुसरा कोणीही नाहीये. परंतु आज जर आम्ही तुम्हाला सांगितलं की लहानपणी ऋतिक रोशन बोलताना अडथळायचा, त्याच्या हाताला सहा बोट असल्याने शाळेतील मुलं त्याची चेष्टा करायचे आणि वयाच्या विसाव्या वर्षी त्याला असा आजार झाला होता की डॉक्टरांनी सांगितलं हा आयुष्यात पुन्हा कधीही डान्स करू शकणार नाही. पण तरीही या सर्व आजारांवर मात करत ऋतिक रोशन आज सर्वोत्कृष्ट अभिनेता आणि डान्सर बनला आहे. तो प्रसिद्ध बॉलिवूड दिग्दर्शक राकेश रोशन यांचा मुलगा आहे. त्याने कहो ना प्यार है चित्रपटातून पदार्पण केलं आणि या चित्रपटासाठी त्याला चक्क त्र्याण्णव पुरस्कार मिळाले. हा एक गिनीज बुक रेकॉर्ड आहे आणि तो ऋतिक रोशनच्या नावावरच आहे. कहो ना प्यार है नंतर ऋतिक रोशनने अनेक चित्रपटांमध्ये काम केलं आणि त्याचे सगळे चित्रपट हिट झाले. सध्या तो बॉलिवूडचा सुपरस्टार म्हणून ओळखला जातो. ऋतिक रोशनने दाखवून दिलं आहे की मेहनत केल्यावर तुम्ही कोणत्याही संकटावर मात करू शकतात. तुम्हाला आवडतो का तो? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन माहितींसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ऋतिक रोशन.